नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत संक्रांत आणि किंक्रांत यात काय फरक आहे हे आज आपण जाणून घेऊया. संक्रांत हा सण तर किंग किंक्रांत हा विजयोत्सव आहे, कुणाचा विजयोत्सव आहे. पौष मासात मकर संक्रांती, जानेवारी महिना सुरू झाला की मकर संक्रांती येते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती हा सण खूप मोठ्या थाटामाटाने आपण साजरा करतो. पहिला दिवस येतो भोगी, दुसरा दिवस येतो मकर संक्रांती आणि तिसरा दिवस येतो किंक्रांत. तर प्रत्येक दिवसाचा आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. दक्षिण भाग भार दक्षिणेतील हे तीन दिवस आपला खूप मोठ्या सणासारखे साजरे केले जातात. तमिळनाडूमध्ये त्याला भोगी पोंगल असे म्हणतात. त्या दिवशी इंद्रपूजा आणि आप्तेष्टांना गुळाचे जेवण दिले जाते. अंगणात सूर्याच्या साक्षीने चुलीवर दुधाची खीर करून ते उत जाऊ देतात. सूर्याला तसे गणपतीला खिरीचा नैवेद्य दाखवतात, तसेच गाईला खीर खाऊ घालतात. महाराष्ट्रामध्ये तिळगुळ आपल्या महाराष्ट्रामध्ये तिळगुळाला जसे महत्त्व आहे तसे दक्षिणेत खिरीला महत्त्व आहे. आपण किंक्रांत साजरी करतो तर दक्षिणेत मुट्टू पोंगल नावाने हा सण साजरा कर केला जातो. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रामध्ये हे तीन दिवस आपण कशा प्रकारे साजरे करतो. भोगी, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी म्हणतात. संबंध भारतात भोगी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. भोगी म्हणजे उपभोगण्याचा दिवस. या दिवशी अभ्यंग स्नान करून देवाला सर्व भाज्यांची एकत्रित केलेली भोगीची भाजी आणि तीळ घातलेली बाजरीची भाकरी, खिचडी, लोणी असा नैवेद्य दाखवला जातो आणि सर्व मिळ सर्वांनी मिळून स्नेहभोजन केले जाते. या सणा सणासाठी मुलीला माहेरी बोलावून तिचे दुसऱ्या दिवशी हलव्याच्या दागिने घालून गोड कौतुक केले जाते. तसे तान्या बाळांचे बोरन्हाणंसुद्धा केलं जातं. मकर संक्रांती, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांती. एखादा ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत ज्या काळात प्रवेश करतो त्या प्रवेश काळाला संक्रांती असे म्हणतात. हा सण सुख संक्रांती काळ सूक्ष्म असल्यामुळे त्या काळात धार्मिक व्रत विधी करण्यासाठी पुण्यफल म्हटले आहे. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्याला उत्तरायण असेही म्हणतात. थंडीचे दिवस असल्याने या सणाला तिळगुळाचे प्राधान्य दिले जाते. असेच आपापसातले मतभेद विसरून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असा संदेशही दिला जातो. या काळात सूर्यस्नान घडावे अशा बेताने पतंग उडवण्याचा कार्यक्रमसुद्धा आखला जातो.
किंक्रांत. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हणतात. या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस आनंद आनंद उत्सव सा साजरा केला जातो. तसेच असले तरी कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी केली जात नाही. तसेच काही काही ठिकाणी प्रवास देखील टाळला जातो. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोड देवड्याचा नैवेद्य दाखवला जातो. असे हे तीन पौष मासाची गोड सुरुवात करून देतात. या मासात आणखी व्रतवैकल्यसुद्धा केली जातात. अलीकडे ज्या या काळामध्ये लोकांना विशेष माहिती नाही, त्यामुळे किंक्रांत काय असते हे खूप साधी सोपी माहिती आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.